सर्वांना नमस्कार, मी सविता पाटील आणि स्वागत आहे तुमचं Savi's lifestyleच्या व्लॉग्समध्ये. तर आज आहे बुधवार आणि आज आहे संकष्ट चतुर्थी, म्हणून आम्ही गणपती मंदिरात आलेलो आहे. आणि आज सकाळ सकाळीच नाश्त्यासाठी इडलीचा बेत केलेला. आता इडली म्हटलं तर आदल्या दिवशीपासून तयारी तर आलीच, पण शांभवीची स्कूल पण असते, पटापट आवरायचं होतं. शिवाय शेजारी ताई राहतात, त्यांची मुलं आठ वाजताच क्लासेसला जातात. आणि मग काय आमची जेवणाची देवाणघेवाण तर सतत होत असते. त्यांनी जे पदार्थ बनवतात ते आम्हाला देतात, आम्ही त्यांना देतो. मग त्यांच्या मुलांना लवकरच इडली देतो म्हणून मी रात्री सांगितलेलं, त्याच्यामुळे मला इडलीसुद्धा लवकर बनवायची. आणि पीठसुद्धा पाहू शकते छान असं फर्मंट झालेलं आहे. याचासुद्धा व्हिडिओ माझ्या रेसिपी चॅनलवरती आहे, नक्की चेक करा. तर उठल्या उठल्या आधी पहिल्यांदा म्हटलं चहा पिऊया, म्हणजे थोडं फ्रेश वाटतं. आणि इकडं दूधसुद्धा उकळून ठेवण्यासाठी मी गॅसवर ठेवलेलं आहे. तर तुम्हालासुद्धा उठल्या उठल्या सकाळ सकाळी चहा लागतो का कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर अशा प्रकारे मी चहा बनवून घेतला. आणि मग काय आंघोळीचं पाणी तर आम्ही गॅसवरतीच गरम करतो. आणि इडली म्हटलं तर सांबर इडली बनवायचीच तर होतीच. मग म्हटलं गॅस रिकामा आहे, त्याचं पाणी पहिल्यांदा गरम करून घेऊया. आणि मग म्हटलं इडली पात्र तर आपण काही सतत वापरत नाही, आपल्याला माहीतच आहे, ते शेल्फवरतीच होतं. म्हटलं इडली बनवायच्या अगोदर त्याला घासून व्यवस्थित ठेवलं, म्हणजे इडली बनवताना पटकन आपल्याला बनवता येईल. चहा घेतला आणि आज सूर्यनारायण लवकरच प्रकट झालेले होते आणि दोन दिवसापासून थोडीफार गरमीसुद्धा आहे आणि ऊनसुद्धा कडक आहे बरं का दुपारचं. त्याच्यानंतर इथं हा असा पसारा चालू झालेला आहे. त्याच्यानंतर एक पाच मिनटं बसलो, चहा पिला आणि मग म्हटलं इडली बनवायला सुरुवातीला ठेवूया. इडली मग वाफेपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ शकतो. मग काय बॅटरमध्ये मीठ टाकलं, थोडंसं ढवळलं आणि मग इडलीच्या साच्याला तेल लावून त्याच्यामध्ये बॅटर टाकलं. स्टीमरसुद्धा उकळायसाठी ठेवलेलं, त्याच्यामध्ये तिन्ही प्लेट ठेवल्या आणि एक दहा पंधरा मिनटं याला वाफवून घेतलं. चेकसुद्धा केली इडली शिजले काय. इथं थोडीशी कोथिंबीर लागले, तुम्हाला घाण वाटल्यासारखी वाटेल. मग आणि एक दोन मिनटं वाफवायसाठी ठेवून दिली. इकडं मी चटणीसुद्धा बनवलेली, शेजारच्या ताईंना देऊनसुद्धा आलो. आणि मग सांबर बनवलेला आहे इथं, छान झणझणीत बनवलं, कारण चटणी थोडीशी मी सपकच बनवली नाही. आत्ताच एवढा भांड्यांचा राडा पडलेला आहे. इडली म्हटलं की भांडी तर भरपूर पडतात. लाडूबाईला काही इडल्या खायच्या नव्हत्या, ती म्हणाली मला डोसेच काढून दे. मग तिला खायला एक डोसा दिला, मी सुद्धा डोसेच खाल्ले आणि तिला टिफिनला सुद्धा डोसे पाहिजे होते म्हणून डोसे बनवले.
देवी माता जाकी पार्वती माता जाकी पार्वती लागली चढा ते मंगला पार्वती
मग काय पिल्लूच्या स्कूलचा सुद्धा वेळ होत आलेला, तिची आंघोळ वगैरे आवरली, तिचं सगळं आवरलं आणि मग देवपूजासुद्धा मिस्टरांनी केलेली. मग ही अशी श्लोक म्हणत बसलेली. तर शांभवी लहानपणापासूनच बऱ्यापैकी श्लोक म्हणते आणि स्कूलमधून तिला हे श्लोकाचं पुस्तक दिलेलं आहे, ते घेऊन तिचे श्लोक चालू होते.
नयन वासुदेवाय हरे परमात्मने प्रतनन क्लेश नाशाय गोविंदाय नमो नमः. हे ईश्वरा हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर. आम्ही तुझे गोर नाम मुखात अखंड राहू दे.
हम्म.
श्री हनुमान की जय.
हम्म.
हनुमान जय. किस्सारे दिव्य देवी आई महादेव महादेव श्री लंबोरे सावे विकता नावे श्री लंबो सावे विकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके नारायणी नमोस्तुते.
चला चला, स्कूलची वेळ झाली, चला. नमस्कार करा डोकं टेकून. मग अशा प्रकारे डोकं टेकून पिल्लूनं नमस्कार केला. मग म्हटलं स्कूलची वेळ झालेली, पटापट आवरूया आणि मंदिरात पण जायचं होतं संकष्टी असल्यामुळे. मग तिचं पटापट आवरलं, टिफिन बॅग वगैरे भरली आणि मग आम्ही मंदिरात जायला निघालो. तिच्या शाळेकडे जातानाच मंदिर लागतं गणपतींचं. मग म्हटलं पटापट जाऊया, दर्शन घेऊया आणि मगच तिला शाळेला सोडूया.
चला लवकर, वेळ झालाय.
आणि काय लाडूबाईची बडबड तर माझ्या सतत चालू असते, अशा उड्या मारणं तर चालूच असतंय. मग तिला घेतलं आणि आम्ही पोहोचलो मंदिरामध्ये. सकाळी असल्यामुळे एवढी काही गर्दी नव्हती. संध्याकाळच्या वेळेला बऱ्यापैकी संकष्टीच्या दिवशी गर्दी असते, लाईनमध्ये थोडंसं उभं राहावं लागतं. आणि काय लाडूबाईला इथं आल्या आल्याबरोबर गार्डन दिसलं, तिला झुला खेळायचा होता.
झुला संध्याकाळी.
मग म्हटलं तुला संध्याकाळी आणतो झुला खेळायला. मग असं काहीतरी खोटं नाटं सांगितल्यानंतर ती मंदिरात गेली आणि स्कूल बॅग लावूनच तिचं तुरतुर तुर चालणं चालू होतं. आणि असं सकाळ सकाळी मंदिरामध्ये जाऊन छान देवांचं दर्शन घेतलं की मन अगदी प्रसन्न होतं. आणि गणूबापांची छान अशी पूजा मांडलेली होती. त्याच्यानंतर लाडूबाईनं हळूच त्याच्यातली साखर घेऊन खाल्ली. प्रदक्षिणा आम्ही घातली आणि जायला निघालो पिल्लूच्या शाळेमध्ये. आणि तिला सोडून आम्ही आलो घरी. आणि घरी आल्यानंतर भांड्यांचा राडा पडलेला होता आणि इडली वगैरे बनवली तर भांडी काही विचारू नका, भरपूर पडतात. मग काय पटापटापटा भांडी आवरून घेतली, बाकीची कामंसुद्धा होती, कपडे वगैरे फरशीसुद्धा पुसायची होती, ती सगळी कामं आवरली. आणि रात्री इथं आम्ही ज्वारीच्या भाकरी बनवलेल्या आणि भाजी तर बनवणारच होतो, पण शेजारच्या ताईनं इथं ही मासवडी आणि रस्सा दिलेला, मासवडी रस्सा बनवलेला त्यांनी, तर तेच दिलेलं. मग काय भाजीचा प्लॅन कॅन्सल केला, मिस्टर जेवून गेलेले आणि हे एक वाटी आमटी आणि ही मासवडी मी माझ्यासाठी ठेवलेली. आणि हे लाडूबाईचं असं ड्रॉइंगचं काम चालू असतं आणि अशी तिची बडबड
हे काय रंगवते?
काय रंगवलंय?
सतत चालू असते. पहा तिच्या गप्पा गोष्टी तर इतक्या छान असतात ना, काही विचारूच नका.
काय ग ते?
सनफ्लावर.
सनफ्लॉवर आहे ते.
कलरिंग केलेलं तिने सूर्याला आणि अशी तिची बडबड चालू होती.
सन.
हा, सन म्हणजे काय?
सूर्य.
हा.
रात्रीच येतो.
नाही, दिवसाचा येतोय सूर्य पिलू.
आणि दुपारी?
दुपारी येतोय, दिवसभर असतोय, रात्री चांदू मामा येतोय.
कुठे असतो?
आकाशामध्ये.
हा, देवाला गेला.
हम्म. कोण?
चांद मामा.
चांदू मामा जेवण करून येतोय तो, पटकन लवकर जेवण आवरतोय आणि येतोय.
हा. ते बघ, हे काय केलं?
हम्म. हम्म?
हे बघ, हे काय आहे? शन शन.
हा, छान रंगवले पिल्लू ना.
आता काय करायचं? त्या थंडा चांगला बाहेर करायचं.
बाहेर काढायचं?
हा.
कसं काढणार? अरे बापरे, अय्यो, <laughs> असं काढणार.
हम्म.
हम्म.
तर हा माझा आजचा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हो, माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलसमोरील बेल आयकन दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.
हम्म. कुठं चाललीये?
चला मग पुन्हा भेटूयात दुसऱ्या व्लॉग्समध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.